सबंध महाराष्ट्रात अलीकडेच झालेल्या पावसामुळे जागोजागी पूर येऊन शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झालेलं आहे. एकीकडे ही समस्या असताना अंबेजोगाई तालुक्यातील मगरवाडी गावात मात्र येथील रहिवाशांनी सबंध गाव फिरवत अनेक समस्या News Maharashtra Today समोर मांडल्यात. मगरवाडी भारज पाणंद रस्त्याचे काम बघण्यासाठी गेलेल्या आमच्या प्रतिनिधीला मात्र गावकऱ्यांनी घेरून गावातील असलेल्या समस्या सांगितल्यात. अनेक वर्षापूर्वी ग्रामसेवकामार्फत पाचशे रुपये घेऊन रोजगार हमी योजनेअंतर्गत जॉब कार्ड काढून घेतले, मात्र आजतागायत रोजगार उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. जागोजागी बोटावर मोजण्याइतके शोषखड्डे तर बनवले, पण सगळ्यात मोठी समस्या सांडपाण्याचीच झाली असून अनेक वेळा लोकप्रतिनिधींकडूनही गावातील विकास कामांची पाहणी करण्यात आली, परंतु या घाण पाण्याची व्यवस्था लावण्याची तसदी कोणीच घेत नसल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. गाव ग्रामसेवक कधीतरी गावावर येतात, गावात काय समस्या आहेत त्या आजवर कधी बघायला सुद्धा आले नाहीत. रोजगार सेवक स्वतःच्या कुटुंबाची नाव लावून मजुरी उचलतात, इतर कोणालाही कामे मिळत नाहीत. सांडपाण्याची व्यवस्था नसल्याने रोगराई पसरत आहे. प्रत्येकाच्या घरात लहान मूलबाळ आजारी पडत असले तरीही सरपंच ग्रामसेवक गावात फिरकायला सुद्धा तयार नाहीत. ग्रामसेवकांनी कधीतरी गावात येऊन आमच्या समस्या जाणून घ्याव्यात एवढी माफक अपेक्षा या गावकऱ्यांनी News Maharashtra Today शी बोलताना व्यक्त केली आहे. मगरवाडी भारज असा कुठल्याही रस्त्याचे काम चालू नसल्याचे या गावकऱ्यांनी सांगितले. बोगस काम करून मजुरीच्या नावावर बिले उचलणाऱ्या तसेच गावात दररोज न येता कुठल्याही कागदपत्रांसाठी अंबेजोगाईमध्ये कार्यालयाचे ठिकाण आहे म्हणणाऱ्या मगरवाडी येथील ग्रामसेवक विलास जोगदंड यांच्यावर नवीन आलेल्या गटविकास अधिकारी श्रीमती दिवाने काळे यांनी काही कारवाई करून गावकऱ्यांच्या किमान आरोग्यविषयक अडचणी तरी सोडवाव्यात की हा प्रकार असाच राहणार आहे हे मात्र बघण्यासारखं आहे. प्रसेनजित आचार्य, अंबेजोगाई, बीड.
दहा रुपये सुद्धा मजुरी दिली नाही आम्हाला. पाचशे पाचशे रुपये जॉब कार्डाला भरलेत आम्ही. कुठं रोजगार आम्ही केला बी नाही, आम्हाला बोलविलं सुद्धा नाही. रोज का काम नाही म्हणले, एक वेळेस म्हणलं होतं तर.
तुमचं काय?
आम्हाला जॉब कार्ड भेटलं बी नाही ना. आम्ही द्या म्हणलं तर तीनदा कागदपत्र दिले तर आम्हाला देईना, दिले बी नाहीत कागदपत्रामध्ये. हो देतो म्हणते आणि आम्हाला कसलंच काय देईना.
बाथरूमचा एका बिल आम्ही की ब- मुक्याला हजार रुपये देऊन बिल काढलं तरी बी आम्हाला एका बाथरूमची मिळाली, एका बाथरूमची मिळाली नाही.
आमचाही स्वस्ताचा खानलाय, आम्हाला एक रुपया मिळाला.
स्वच्छता आमचा बी खाल्लेला आहे.
गावात हिंडले.
जॉब कार्ड बी नाही मला.
आमच्याकडून आलं नाही.
फोटो काढून घेते जॉब कार्ड ह्याचे तर आमचे. काय त्या
एक रुपया बी भेटला नाही आमच्या दारात.
खड्ड्याचा.
बघा कसं आहे ते.
घरकुलाला फोटो काढून यायलेले आहे.
आमच्या
आम्ही शोषखड्डे दोन केले तर आम्हाला एक रुपया सुद्धा भेटला नाही, पण आमच्या दारात गुडघे इतकं पाणी आहे. तुम्ही आता येऊन बघा, घ्या त्याचा पाण्याचा.
इथूनच आले आता. त्या रस्त्याच्या त्या रस्त्याच्या घ्या काढून.
सगळ्या बायाची बी आम्हाला.
सगळ्या बाया. हा म्हणतो हात मोडले त्या चलून चलून चिखलाई.
आमच्या इथं आम्ही स्वतः दोन दोन खड्डे केले तर
कोणाला बोलू येत नाही बघा, हे आमची गोष्ट एवढीच आहे. ते कोण
वापर नाही लोकांचा बी. आमचा दोन खड्डे आहे, दोन खड्डे करून काहीच उपयोग नाही होता. आणि रोज झालेला आहे झाडून झाडून.
News Maharashtra Today.